नमस्कार मित्रांनो, मी शेखर नाईक स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. हा तोच दिवस आहे ज्या दिवशी आपण माती बांधली, आपण म्हणजे काकाने बांधली, काकाने पप्पाने मिळून. आता आम्ही मुलं मुलं बनवून हे करणार आहे आपलं डेकोरेशनचं काय ना काहीतरी थोडंसं. दोघंजणं बाहेर आहेत, दोघंजणं मागच्या वर्षीचं बघतायत कसं काय करायचं ते म्हणून. तर दादा आणि मी आहे इथे काम करतोय आणि दुसरा दादा मोठावाला आणि छोटा भाऊ आहे काकांचा मुलगा, तो तिकडे बाहेर कामं करतोय. आता ही मागच्या वर्षीची फ्रेम आहे, आम्ही केली कंप्लीट, आता दिवशी करून घेतली. आता बाकीचं करायचं आहे, कसं काय ते बघू. बघूया आता किती बाहेरचं काम झालंय डेकोरेशनचं. मी पंखा करत होतो. हां हां नाही, काकी बसली आमची. आणि हे तर मगाशी केलेलं, फक्त याला कपडा लावायचा होता. आणि हे आता बनवलं दादाने दोन्ही पण. मागच्या वर्षी हे दुसरं वेगळं होता. आणि अजून तरी पण डेकोरेशन खूप बाकी आहे. हे बघा,
अरे बॅग बॅग आलमधली त्याच्यात काय नाही, इथेच सांगताना.
आणि हे हे फक्त आम्ही असंच नॉर्मली करून ठेवलंय. हा साचा बनवलाय, अजून याला तर खूप बाकी आहे काम. सपोर्टला करायचं, हलतंय. आता जेवण घेऊया पहिले, बस झालं. जेवणाचं मेन आहे ते जेव पहिले, पेट पूजा बाद में काम दूजा. हे तर नंतरच करायचं. आता दरवाजा तू बसतेस ना, बसतो ना बाहेर. आम्ही जातो जेव. कोण कोण जोक बसलो, पप्पा जोक बसले. तर हे बघा कलर काम चालू आहे.
नाही पाहता येतो, नाही नाही मिक्स करा त्याच्यात, बशातच मिक्स करा, मग तो गाव दोन जातो तो.
हे ते त्रिशूळचं कलर कलर काम चालू आहे. ते ही लाईट लावून झाली.
घे घे, मग आता कुठच्या मारू?
आणि इकडे हे चालू आहे अजून.
कित्याक मारू?
हां हे झालं.
काढू.
यावर्षी आम्ही झालर नाही लावले, फुलांचं डेकोरेशन आहे पूर्ण. ह्याला पण लावायचं आहे अजून
हिराचे काटे घे, हिर घे. गो हिर घे, हिर घे.
फुलं. आणि
हिर हिराणच पडतो.
झालं मग काम होईल आमचं तयार.
पांढरो आणि रेड जर मिक्स केलो ना आता चांगलं असा असा हे गावलो आम्ही.
तरी पण आज लेट होणार आम्हाला. वाजले किती, अकरा पस्तीस.
किती फास्ट लाईट.
काय सांगू नको. हे लगे तू
खूप टायमानंतर कामाला लागलेला माणूस, फक्त तिथं बसून काठीवरती बसून ऑर्डरही सोडत होता. घे आता कामं कर, उलटा घे.
उलटा घेऊ.
बघ बरोबर दिसता.
तुका काय सांगलोय? दोनदा टायमाक झालो तरी झाला म्हणा सांगलो होतं. आता रवणार नाही तर काय?
हे इथेच जॉईन करायचे, अजून दोन फुलाचे आहेत ते साईडला लावायचे आहेत इथे इथे असं. नंतर हा सेटअप जर रेडी झाला त्यानंतर तुम्हाला दाखवतो. अजून ते एक सेटअप तर रेडी करायचे आहेत, पण ते ह्या टाईमला करणार की नाही करणार त्याचं टेन्शन आहे. त्रिशूळ झालाय रेडी, हे बघा. हा त्रिशूळ आम्ही घरी बनवला फक्त लाईटीवर, फक्त असंच बनवलेला. गणपतीच्या हातामध्ये जायचं आहे. बघू, हे काम खूप आहे बाकी अजून. डेकोरेशन माळा सोडायच्या खूप बाकी आहेत. आणि वाजले अकरा, साडे अकरा, किती वाजले? बारा वाजले. आणि आमची राखीताई झाडू मारते. झाला एकदाचा एक सेट कंप्लीट. आणि पसारा काय आहे हा बघा, खूप पसारा आहे. मॅट घालायचं आहे. आणि हे पण झालं. हे यावर्षी सगळं नवीन आहे. आणि हे पण हे नवीन एक्स्ट्रा वाढवलेत, होते अगोदर, फक्त एक्स्ट्रा केलेत. अजून तरी पण बाकी आहे खूप काम, बघू कधी होईल. आणि तिकडे मूर्तीला त्रिशूळ लावतायत, ती मूर्ती उद्या दिसेल, पुढच्या व्हिडिओत दिसेल. हे अजून आहे ते मागच्या वर्षाचे. जास्त फास्ट नाही वाटणार
खंयचं स्लो खंयचो स्लो होतलो.
द झुमर काहीतरीच फास्ट.
स्लो होतलो आता. होणार रे, स्लो होतलो ना आता.
काय
हां झालं
हो झालं.
काय
झालं स्लो, झुमर स्लो झालो.
एवढं बरोबर आहे ना.
हां यो ठीक. आणि ते छोटे छोटे बल्ब आणले आहेत त्याचं काय?
रवाना
अरे त्यांचा आता
त्याची लाईट केवढी आपण असा काय
आता
तर त्याच्या एक फेसवर.
वायर भूषण ती लपेटलं वरती, ती खाली सोड. तुझ्या घरात जाऊन
आम- आमच्या घरात नाही बाबा.
बापाची ह्याची असते दिला खायची.
फटाके खूप झाले.
फटाके फोडवायचे फोडूचे असत तुका लहान जात दिवसेंदिवस.
लहानच पोर नाही तो.
लहानच कित्या तरी पण तू बारा रात्री पाच वाजता सकाळची.
देवाचा देवा तरी माहिती दी.
पप्पा झोपलेत आता, ते थोडेच जातले फोडून. चला मित्रांनो, बाय बाय. आम्ही झोपायला जातो आता. पाच वाजले सकाळचे. आता डेकोरेशन झाले कम्प्लीट. आता ह्यो काय झोपाचो नाही, आमका झोप येता, माका तर झोप जाम झोप येता. सकाळच्या पाच वाजेपर्यंत डेकोरेशन करू येतो. आणि बाबा पण अजून झोपाक नाही हा. असा जागो. मला झोप येते म्हणून मी अशी व्हिडिओ काढतोय. Bye bye, good night.